नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta Marathi YouTube चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून स्वागत आहे. बोबडी वेळ म्हणजे बाईक चालवले, आलोय पनवेलला. मित्रमंडळींचा प्लॅन झाला, म्हणजे प्रणयाचे मित्रमंडळी आहेत काही, दोन कपल्स म्हणजे तीन कपल्स मिळून आम्ही चाललो अलिबागला. तुम्ही बोलत असेल सारख्या सारखं काय अलिबाग, तर काय अलिबाग काय माझं सासर नाही. आम्ही चाललो आहे पिकनिकला, फिरायला, पावसाळी पिकनिक घरगुती, की बाबा महिला मंडळ कुठे फिरायला जात नाही, तर बोले एक दिवस त्यांनासुद्धा अलिबाग दर्शन घडवावं म्हणून आम्ही सॅटर्डेला संध्याकाळी चार वाजता निघालो आहे. आत्ताशी सात वाजलेत, एवढी ट्रॅफिक आहे ना कोकण गोवा हायवेवर, तुम्हाला दाखवतो. कारण उद्या मला वाटतं निघतानासुद्धा तेवढी ट्रॅफिक असेल. समोरची बाजू दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, ही आहे गोवा एक्सप्रेसची आपली ट्रॅफिक. हे पनवेलचं आपण दत्तप्रसादच्या इथे आहे, दत्त हॉटेलच्या इथे. ही सगळी जाणारी आपली कोकणात जाणारा हा रस्ता, ही सगळी या साईडला जाणारी ठाणे मुंबईला आपल्या जाणारी ही ट्रॅफिक. तर बघूया, आम्ही तरी पोचलोय, बाईक इथेच पार्किंगला लावले, पाणी पियालो. आम्हाला वाटलं आम्ही हॉटेल जयवंतला आलो आहे, आम्हाला वाटलं आम्ही जरासा चहा नाश्ता करू, पण इथे सगळं जेवणाचेच पदार्थ आहेत, म्हणजे चिकन वगैरे. तर कधी आलं तर एकदा ट्राय करा. मोठे मोठे यूट्यूबर्स इथे येऊन जेवलेत, मी व्हिडिओसुद्धा बघितलात त्याबद्दल. तर विषय असा आहे, आता सुशील येतोय, त्यानंतर केदार येतोय. तर सुशीलची वाट बघतो आम्ही. चाळीस मिनटं तो शिळफाटा रोडला अडकला होता आणि केदार मला वाटतं मुंबईवरून येतोय. बघूया किती वेळेत येतात, आलं की तुम्हाला भेट घालून देतो त्यांची. तर मित्रांनो, पिकनिकसाठी आम्ही खर्च केला आहे, लाईट लावून घेतली, लाईट तुटली होती. हे आपल्या बिल्डिंगच्या खाली आहे ना, काय करतात लाईटीचं मला पण नाही समजत आहे. या साईडला आपण मीटर वायर टाकून घेतली, मीटर वायरसुद्धा बंद होती. आता आपल्याला स्पीड समजतो. हे बघा इथे हे टाकून घेतलं आपण. भरपूर असं काम केलं आहे गाडीचं, मला वाटतं चार पाच महिन्यांनी काम केलं आहे. आणखी आणखी छोटं मोठं काम केलं आहे. अशा ट्रिपसाठी तुम्हीसुद्धा प्रिपेअर राहत जा. गाडीमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर आपल्याला समजतात, मेकॅनिकला दाखवत जा. मला तर सवय आहे की बाबा पिकनिकला जायचं, कुठे फिरायला जायचं, बाईक राईड करायची, तर मी मेकॅनिककडे जाऊन एकदा तरी गाड गाडी चेक करून घेतो, कारण मध्ये काय प्रॉब्लेम नको, प्रवास सुखाचा झाला तर बरं वाटतं, म्हणून हा प्रयत्न. तुम्हीसुद्धा अशीच गाडीची काळजी घेत जा.
कोणाचा?
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे राधाकृष्ण स्नॅक्समध्ये.
हा कुठे?
हे बघा, प्रणय इथं बसलं आहे, फोनवर बोलते. हा हॉटेल आहे इकडे.
अरे पनवेलला आम्ही राधाकृष्ण हॉटेलच्या इथे थांबलोय.
जाता जाता आम्ही मागवलं आहे, मी ब्लॅक टी पिणार आहे, ती दुधाचा चहा, आणि स्नॅक्समध्ये आम्ही मागवले भजी, कांदा भजी.
लोकेशन पाठवलं बघ.
पाऊस आहे थोडाफार, एवढा पाऊस नाही आहे.
लोकेशन पाठवलं
आता सुशील वगैरे कधी येत आहेत याची वाट बघतोय, बघूया. कांदा भजी आल्यावर जरासा ताव मारायला लागेल, कारण जरासं गार गार वाटते. रेनकोटमुळे जास्त गरम झालं, ओ ओलं चिंब, आणि आता हवा सुटले त्यामुळे गार गार वाटते. कांदा भजीची मजी मजा घेऊया. तर मित्रांनो, केदार बघा इथे आहे. आता हा कुठला फाटा आहे? वहाळ. वहाळवरून तो आलाय पुढे आणि आम्ही कुठे बघा, आम्ही आहे इकडे. आता हा आलाय को आपला मुंबईवरून कांदिवली साईडने आणि आम्ही आलो ठाण्यावरून. आणि सुशीलचं काही लोकेशन समजत नाही. आता ह्यांनी लोकेशन टाकलं आहे, आता तो आमच्या इकडे येणार आहे. बघू किती वेळ लागतो. तर मित्रांनो भजी आले, हे बघा, हे अशी लोकं असतात, बायका अशा असतात. भजी पाहिजे पटकन खाल्ली. मी इथं व्हिडिओ करायची होती मला, भजी आली पटकन खाल्ली. मी कॉलवर होतो.
गरम आहे.
तर आता भजी खातो, भजीची मजा घेतो. अजून चहा काय आली नाही. चहा आल्यावर भजी खायची मला. ॲक्च्युली मला पहिली चहा खायची होती, चहा खायची नव्हती, सॉरी, चहा पियायची होती. हे असं जास्त ट्रॅव्हलिंग झाली ना माणसाची मती फिरते असं झालंय. <laughs> मग आता चहा कधी. मित्रांनो आमचा मित्रसुद्धा आलाय सुशील बाई, आणि त्याची बायको, काय नाव तुझं का?
हाय.
बापरे, माझं नाव विसरला तू.
<laughs> अरे ते अजून नाही आले, ते कुठे आहेत माहितीये का? जैनपीटीला.
अरे मला पण इथं आलो ना, हा मी इथं आलो ना, इथे ह्याला तिथं ट्रॅफिक भेटली आणि जर बायकांना उतरलो ना भाई, तो ट्रक मधला तर एक्सेल निघाला, खाली झुकवला एकदम रस्त्यावर होता.
तो उरण फाट्यावरून निघाला. दोघांनी सेम सेम घेतलेत रे.
नाही, तो जॅकेट सोबत आलेला आहे, जॅकेट सोबत आलेला आहे.
हे संकासूरचे कपडे वाटतायत. हा, कोकणातले संकासूर आलेत.
मला पण असा होता.
मी बापरे, हेल्मेट तुझ्या बापाचा भेटला
ते माझं जॅकेट सोबतच आलं.
अरे हा ह्याच्यासोबत आलाय,
मग?
हा या गाडीसोबत आले.
गाडीसोबत आला तो.
हा, आणि हा हा आपला आधीच आहे ना. चला आता हे दोघं आले, जरासं नाश्ता करू दे ना. चहा बी पिया मस्तपैकी. कुठली चहा प्यायची? काळी, गोरी?
कोणती पण चालेल.
गोरी.
हा काय बोल?
वाटली त्याची गाडी आहे की काय?
<laughs> गोरी चहा पियायची.
<laughs> तिला गोरी चहा प्यायची. चला नाश्ता करू दे ना, मग बोलूया. पाऊस बघ कसला येतो जातो. हो का? तर मित्रांनो रात्री यायला आम्हाला लेट झाला, आम्हाला जवळजवळ अकरा वाजले, त्यामुळे काय रात्री व्हिडिओ बनवता आला नाही. काळोखात तरी काय दिसणार. आणि काकींचं कॉटेज तुम्हाला माहिती असेल, आरती कॉटेजला चालू आहे. आणि काकी उठलोय आत्ता, वाजलेत बारा, जवळजवळ चार वाजता झोपलो आम्ही. फुल धमाल गाणी चालली होती. हे बघा, कांदा पोहे आणले नेहमीप्रमाणे, कांदा पोहे आणि लिंबू. रात्रीचं जेवण पण काकीने मस्त बनवलेलं. त्याच्यात होतं डाळ भात भाकरी, चिकन आम्ही बाहेरून आणलं कारण रात्री आम्ही लेट सांगितलं काकींना आम्हाला जेवायचं आहे म्हणून, तर लेट झाला होता. आणि आता मस्त आहे की पाऊस बघा कसा पडतोय. टिपिकली असं वाटतंय मी रत्नागिरीतच आलो आहे, कारण मातीचा सुगंध तसाच आपल्या अलिबागला सुद्धा तसंच वाटतंय. बाबा रत्नागिरीत आलो आणि पाऊस पडतोय. समोर आहेत नारळ पोपळीच्या बागा असल्यामुळे अजूनच मजा वाटते. हे बघा या समोर आहेत नारळाच्या बागा, इकडे इकडे आंब्याची झाडं वगैरे आहेत, हे बघा फुलांचं झाड आहे.
बरं वाटतंय. जरासं नाश्ता करतो आणि मग तुमच्याशी बोलतो. खूप ब्रेक मोठा झाला हा, डायरेक्ट रात्रीनंतर हा सकाळी तुमच्याशी बोलतो. थोड्या वेळाने आपण बीचवर सुद्धा जाणार आहोत. बीचवर आता पावसाळ्यात काय बघण्यासारखं आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. आपल्यासोबत आहेत अंजू मॅडम. अंजू मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला या बीचवर आल्यावर?
बीचवर तर मस्तच वाटतं मला, बीच खूप आवडतो.
कुठला बीच आहे हा?
हा नागाव बीच आहे.
कसं वाटतंय? पहिल्यांदा आलेस?
नाही, आता थर्ड टाइम आली आहे.
मग आधी कोणाबरोबर आलेस?
आधी फर्स्ट टाइम माझ्या बहिणीसोबत आलेली, त्याच्यानंतर आम्ही दोघं आलेलो.
हां, कोण दोघं?
मी आणि माझा नवरा आधी आम्ही लग्नाच्या आधी आलेलो आणि आता आपण सगळे सोबत आलोय.
ना. हां, आता लग्नानंतर कसं वाटतंय? मजा वाटतंय?
हो.
पाऊस नाही आहे ना आज?
आहे, थोडासा येतोय, थोडासा जातोय.
हम्म. अंजलीचा नवरा आता जिची मुलाखत घेतली, काय बोलतो? हा मित्रच आहे आपला.
ठीक, सब कुछ ठीक आहे.
आम्ही सगळे आलो होतो, रात्री आपल्याला लेट झाला. काय बोलतो? सकाळी उठलो.
आम्ही आलो, खूप उशीर झाला आम्हाला यायला. सकाळी उठलो, उशिराच उठलो आम्ही, उशिरा उठलो. आता समुद्राची मजा घ्यायला आलो आहे. अशी शांतता हवी आयुष्यात. या वातावरणात आपण काम करतो नऊ तास दहा तास, त्यानंतर ही जी विकेंडची शांतता आहे ती खूप मनाला भावते. या शांततेत थोडासा टाईम घालवण्यात खूप मजा येते आणि असे मित्र असल्यावर तर अजूनच मजा येते. बस, तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो.
पाणी कुठे का जातोय?
नारळ पाण्याचं आहे. हा, तुला नारळ पण आहे.
मित्रांनो, पावसाचं आगमन झालंय आता. बीचवर आल्या आल्या पाऊस आलाय. दिसत असेल तुम्हाला पावसाळी वातावरण एकदम. कॅमेरावर शिंतोडे उडत असेल त्यामुळे पण समजत असेल पाऊस आलाय. भारी वाटतंय, वातावरण एकदम गार आहे. पुन्हा आता काय पावसाळ्यात गा वातावरण गारच असतं. <laughs> भारी वाटतंय, एक नंबर.
आपल्या ग्रुपचं नाव काय? बहुना गँग. हे बघा, हे बहुना, हे बहुना आहेत.
सो गाईज, या ब्लॉगचे मालक आराम करतायत. आम्ही आता बीचवर जाऊन आलो. मंडळी बसली आहे चायची वाट बघत. हे बघा, हे ऋषिकेश राव बसले आहेत. आता आम्ही चाय पितोय. चाय अजून आली नाही आणि आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. सगळ्यांचे चेहरे थकलेले आहेत कारण की ड्राय डे आहे म्हणून. हां बघा, हा टॉमी,
छोटू टॉमी.
हो टॉमी कुपोषित आहे, त्याला कालपासून खायला चालू केलं आहे.
हा बघ दिसतो ना यार. तर मित्रांनो, आम्ही आता बीचवरून आलो जाऊन, मजा आली बीचवर सुद्धा. आणि आज रविवार असून गर्दी नाही, कारण पावसाळ्यात एवढे बीचवर कोण फिरायला येत नाहीत. तर आम्ही आता चहा पियाचा आमचा बेत झाला आहे, कारण चहा पिऊन आम्ही लगेच निघणार आहोत परतीच्या प्रवासाला. तर काकींच्या घरी आहे बघा, खाली चालू आहे, वरती आपण इकडे राहतो आणि खाली काकी आहे तिकडे.
बारा चांगला आहे.
त्यांना आम्ही चहा बनवायला सांगितली आणि मगाशी जाताना सुद्धा त्यांची चहा पियालो, खूप भारी चहा बनवली होती. तर सगळी मंडळी इथे बसलेत. ही प्रणया, ही शिवानी आवळी कवळी, ही अंजली आवळी कवळी, अंजली ए अंजलीचा नवरा आवळी कवळी, आणि ही कुठली गँग आहे ही,
येस,
मग नको ना.
कुठली बहुना गँगचे अध्यक्ष कुठे?
बहुना गँग.
शाहरुख खान के सब फैन है. पुष्पा
आणि हा आहे, तुझं नाव काय रे?
केदार.
तर केदार सुद्धा बसले. मला नाव माहिती आहे पण त्याचं लक्ष नव्हतं, मोबाईलमध्ये होतं म्हणून विचारलं.
केदार घे रडायल.
आणि आम आमचा एक पार्टनर आहे, पार्टनर कुठे गेला आपला?
गेला तो.
कुठे आहे?
सम्या, ए सम्या, ये
या गेलं वाटतं. आलं की दाखवतो तुम्हाला आमचा पार्टनर. नुसतं पाय चावायला येतो, बारका पिल्लू आहे नुसतं. तर मित्रांनो, काकीने चहा आणले बघा, चहा दुधाची चहा पितोय आपण, नेहमी ब्लॅक टीच पितो.
नाही काय करत रे, माझ्या पायच्या इथून गेला.
सगळे चहा प्यायला बसले. सुशीलराव इकडे बसलेत, धर्मेंद्र जोशी इकडे आहेत
ए, त्याला इकडे हात लावा ना. तिकडे त्याला तिथे हात लावा. घे त्याला.
आणि त्यांची मिसेस इकडं. आणि मग मस्तपैकी चहा पण सांडले. हे अशा व्हिडिओ बनवताना चहा सांडतात, खतरनाक आहे बघ.
पाणी आणायला. तू शोधतोय तुला.
तर मित्रांनो, पहिलं पाणी पिऊया मग चहा पिऊया. हा बघा मित्र आला आपला. ए मित्रा या, हे बघ या, चा खा त्याला, खा या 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 नड या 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 या.
ती बघ तिला, ती बघ, ती बघ.
तू बोलवतोय.
तर मित्रांनो परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आता मी हेल्मेट माउंट केलं आहे. काकी इकडे बसले आहेत. ही बघा, ही नवीन गाडी घेतली सुशीलनी. सुशील माझ्या गाडीचा आटा फिट करतोय. अरे जाम, काल रात्री पूर्ण असा हालत होता तो.
थांब थांब थांब.
काय आलं
अरे हे तर बघूया, थांब जरा.
होतोय का पूर्ण? ह्याची वाट लावली, असा पूर्ण हालत होता वाऱ्याने. कागद कसा हलतो तसा हालत होता एकदम. बस हे हालू दे, ते हालू दे. हा बघ परत, हे बघ, हे बघ
तो विषय आहे ना, थांब जरा.
कशामुळे पूर्ण हे बघा असा जातो इथपर्यंत येतो. हे धरतो मी, तो फिरवतो. चल
आता ह्याला आहे ना तो दहाच्या बाराचा पाना बघायला पाहिजे,
काय बोलतो?
दहा बाराचा पाना बघायला पाहिजे. ते हे हा टाईट करायला.
तर ही बघा, ही गाडी घेतली सुशीलनी, के टी एमची टू फिफ्टी.
हेल्मेट उचल, हेल्मेट उचल काय.
काय नाव आहे रे गाडीचं?
Adventure K T M two
Adventure K T M two fifty. भारी आहे गाडीचा लुक. हा बघा असं आहे. ही जी लाईट आहे ना, ही लय भारी आहे, मस्त मोठं आहे हिला प्रकाश. एवढी वाटते बघा ना लांबून हाईट एवढी. आपली ॲव्हेंजर एकदम खाली वाटते हिच्या. आणि त्यांनी टॉप बॉक्स पण लावला आहे. ह्याच्यात चड्ड्या वगैरे ठेवल्यात त्यांनी त्याच्या. काय रे काय ठेवलंय?
अरे तो पाना कुठे आहे?
पाहणं शोधतोय तो.
अरे तो टाईट केलाय मी रे.
सगळे निघालेत. हे ॲक्टिवा घेऊन आला होता, टी व्ही एस ज्युपिटर ना, ॲक्सेस Jupiter.
Jupiter Jupiter
हे बघा ह्यांनी बघा लगेच कसं ठेवलंय.
T V S.
Middle class लोकांची ही फोर व्हीलर आहे. डिक्कीत बघा सामान, <laughs> भारी सामान राहिलंय पण तेवढा.
बरंच सामान लागलं.
परत पाहना
मिळालं का पाना?
हम्म.
बरोबर दिसतंय का मागचं? थांब मी बघून बसतो, मला चालवायचे बघतो थांब. हां बरोबर आहे.
ते पण हलत नाही ना बघ. काय काय.
हां परफेक्ट झालं आहे आता. कारण हे मागचं आहे ना, हा पूर्ण काल हालत होता पूर्ण, आता तो पूर्ण थांबलाय. चल ठीक आहे, शेप पण बरोबर आहे. असं समोरचा खूप आपल्याला दिसेल सरफेस.